नाही जाणार.
कुठे गेली ग? कुठे गेली ग?
रावणी. आता करमतंय का इथं? का तिथं काय करमत होतं का?
रडली का ती? रडली का?
हा?
रडली?
लय बेकार.
भया शिवानी.
बेड आहे सारखा मागं तिकडे.
ए, आमचं बेड चांगलाच आहे.
बेड लागला सारखा आहे डोक्यात बसल्यामुळे सारखं.
तुम्हीच दिला नाही लग्नात चांगला.
हा, दिला नाही तुम्ही. इथं एक तर विकत आणलाय कसं तर बेड.
करमल का चावळशील?
हा.
चावळशील का करमल?
शब्द नवीन, शब्द नवीन आहे.
तिला-
मी चावलं बारके बारके करून.
तू.
मी.
हा.
हा, आता सवय झाल्या मामाला. ए बारके, ए बारके, ए बारके करून. काय असलं
गप रडू नको म्हणलं ना?
झाड झाड लावायची असली की रडली का?
गप रडू नको, गप.
खुशा.
म्हणूनच रडले.
है ना?
पाणी डोळ्यात.
हो ग, रडा लागलं ग लेकर रडायला.
रडायला बिचारी होती, रडायला लागली.
ए, राहू दे, राहू दे. मा मा लगीन करताना का नाही मामाला घेऊन जा नांदायला काय.
मामा पाटकुळी लोक असं उचलून घेते आणि तिला खांद्यावर घेते. व्हिडिओ बसले ना.
अरे देवा.
औ.
गपरड.
झालं सगळं, चहा पाणी झालं, निघा, पिक्चर बघायचा का?
राग अरे, राग ये.
नको, नको.
उद्या जा सकाळी तर.
पिक्चर बघितलं, वारा कावदाना पावसाचा गेला, पाणी पाणी.
योगिता. तुझं काय म्हणणं
मी राहते.
बादली, मी मी
ए योगिता, योगिता राहते म्हणते.
वारा कावदाना लागते.
लाईट आली हो, सत्य लाईट आली. आय, तू राहते ना?
जाऊ का?
थांब की.
जाऊ का?
थांब की.
मग तुला फॉर्म्युले करतोय काय? जाणार नाही.
किती किती कड आहे ग. राहा की आता, काय लगेच नाही घुसत तुझ्या घरात पाणी.
ए बाई.
तो काय का?
चला बरं, चल लवकर.
आय राहतो, ह्यांना जाऊ दे. ए, नाही का तुम्ही योगिताला राहायचंय. योगिता, राहायचंय ना तुला? आहे का तो बघ.
गेलं म्हणजे वारा काढून सुटलं म्हणजे तिला पळायच पळायला नाही. ओ, ओ, या की हो.
ए, काय राहत. ए खुशा, खुशा, इकडे.
हा हा हा.
तुम्ही काय करते माहिती का? बघ घेते अशी.
कोण आहे?
झोपते अशी.
बाबू.
बाबू.
मन बरं, मन बरं तू. हा, आपण चिमटा घेऊ, चिमटा.
तिला कायच होत नाही, तुलाच होत आहे.
लय चिमटा जामून घेतली. ए चला ए.
चला की मग.
चला चला लवकर चला, उशीर होतोय.
कशाला उशीर करणार आता?
लय लांब जायचं आपल्याला, जवळ जायचं नाही.
चला की मग. चला ताई, येऊ.
मन घेते तर तुला काळजी नाही काय करा, वारे का वारा पैसे लागतंय, दोन लेकराची घरी. नको बिको म्हणते का नाही?
पण शंभू गोंबाळ घेऊन आलाय तुम्ही.
मग का आता हे काय काढून टाकावं बरं?
इथं टाकायचं.
हे काढून टाकायला टाइम मिळणार की राग बिना परिणाम करणार मला. होय.
वाटत मला
हा? वाटत बसल गाडी कशी असं.
बघा, आली लगेच चालली बी. काय हाय का नाही सांगा बरं? चहा नाही, पाणी नाही, काय नाही.
मग काय
पाणी पिलाव घ्याव.
पाणी पेलं.
चहा नावच मिळते.
असं असतंय का बरं?
कोणी कसं म्हणायचं याला?
आणि सरबत सरबत पिला असता, पण आता गारवा वरूनच गारवा आहे.
मी रडीन बरं का आता सांगायला लागले.
हा रड, माझ्यावरच तू रड.
रडायला. तुझ्यावर का रडू मी?
हा, माझ्यावरच रडतो.
असं काय?
हा, लावते. ओके. अगं बया, अगं बया, आजीची पाया पडली का येताना निघताना? ग माझे पिल्लू.
त्या मला पण.
बघा, लगेच आली पण लगेच चालली पण. काय पावसाचं तर करावं आणि काय त्या भैड्याचं तर करावं, काय माहिती.
इकडे 2 दिवस तिकडे राहायचा विचार होता, आपण काय करा.
चांगलं
वांग हे घेतलं का?
ठेवलं वांग.
वांग ठेवलं, सगळं ठेवलं, आळूची पानावर ठेवलं.
अरे पानं.
हिला बघा कसं कळतंय लगेच.
अरे डिक्की उघडा, मी डिक्कीत बस.
कशाला डिक्कीत ना गो, डिक्की बिक्कीत काय नको तसलं. डिक्कीत बसायला बस जागा इथे आहे का नाही?
मी बसणार आहे डिक्कीत.
चला, आहे का? चालले. हा?
आई, डिक्की उघड.
काय करायचं?
दादा, डिक्की डिक्की उघड.
झाड झाड चल वाटतं यार.
नारळच तोडलं इथलं.
नको.
घेऊन जा, घेऊन जा, तिकडच ठेव.
कोण रडतंय? कोण नाही रडत. होय, कसं करतंय?
आता तूच रडायला लागली तर मी काय करू?
कोण रडतंय? कोण रडतंय? नाही रडत.
योग्य गळ्यात पडती या.
नाही लगा, तुम्ही चुकीचं केलं लगा दोघांनी. लय राहा म्हणलं तर लगेच चाललाय निघून अन काय.
पाणी होय.
बोल.
मग ते फोटो राहिले ते.
कसला फोटो?
अरे मावशीला पण दे.
घे माझा घे.
अरे
काय नाही प्रॉब्लेम. नाही तिथला
इकडं.
पुन्हा तिकडून बाहेर घेते तिकडं. दांडापाशी आहे, मागं मागं तिकडं.
हो खो खो खो.
अरे तरी जाईल की गाडी.
Bye bye. ए धर मम्मी तुझ्या हातात.
2 मिनिटं चालू
चालू कर.
चालू आहे.
Bye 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 bye
bye.
परत राहावा काय आता?
हा.
परत वेळेस राहायला या मुक्कामी.
येता येता
bye bye.
येता येता लाडू जिलेबी खाल्लं का मामा या गावाला?
खाल्लं खाल्लं. बाय बाय.
या मग.
झोपी सावळल्यावर काय करू?
बिलकुल बिलकुल करू.
जावा सावकाश.
Bye bye.
Bye bye. जाऊ दे, जाऊ दे. गेली बघा, आली पण लगे गेली पण, सोडलं पण, चिव रडायला लागली पण.
गेली पण. ए, कुठं रडलं?
अगं इकडे कुठे चाललाय की हा?
ती मामीला ड्रेस घ्यायची ती.
होय, चला जाऊया आता घरी.